प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. दहशतवादाविरोधात भारताच्या भूमिकेला कोलंबियाचा पाठिंबा. पाकिस्तानच्या समर्थनार्थ केलेलं विधान मागे घेतलं. मिझोराममध्ये लाँगटलाई शहरात मुसळधार पावसामुळे भूस्खलन होऊन काही इमारती कोसळल्या, अनेकजण दगावल्याची भीती. आणि मंगोलिया इथे आयोजित उलान बातर 2025 कुस्ती स्पर्धेत भारतीय कुस्तीवीरांची 4 सुवर्णपदकांची कमाई. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे विचार प्रेरणादायी असून त्यांच्या विचारांचं अनुकरण करण्याची आज गरज आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज भोपाळ इथं आयोजित देवी अहिल्यादेवी होळकर महिला सशक्तीकरण महासंमेलनात बोलत होते. अहिल्यादेवींचं नाव ऐकताच मनात श्रद्धाभाव निर्माण होतो आणि कोणत्याही कठीण परिस्थितीत राज्य कसं पुढे न्यायचं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे, असं ते यावेळी म्हणाले. अहिल्यादेवींनी एक उत्तम प्रशासक आणि लोकशाहीचं उत्तम प्रमाण सादर केलं. जलसंवर्धनाचं महत्त्व अधोरेखित करत त्यांनी अनेक धार्मिक स्थळांचा उद्धार केला आणि 300 वर्षांपूर्वीच्या गुलामगिरीच्या काळात सशक्त राज्य उभारत स्त्री शक्तीचा समाजासमोर आदर्श ठेवला, असं प्रधानमंत्री म्हणाले.
आज लोकमाता देवी अहिल्याबाई होलकर जी की 300वीं जन्म जयंती है. 140 करोड़ भारतीयों के लिए ये अवसर प्रेरणा का है. राष्ट्र निर्माण के लिए हो रहे भगीरथ प्रयासों में अपना योगदान देने का है. देवी अहिल्याबाई कहती थी कि शासन का सही अर्थ जनता की सेवा करना और उनके जीवन में सुधार लाना होता है.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मध्य प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. अहिल्याबाईंच्या स्मरणार्थ आज एका टपाल तिकिटाचं आणि विशेष नाण्याचंही मोदी यांच्या हस्ते प्रकाशन झालं. तसंच अनेक प्रकल्पांचं आणि योजनांचं लोकार्पण यावेळी करण्यात आलं. तर इंदूरच्या मेट्रो स्थानकाचं त्यांनी यावेळी दूरस्थ प्रणालीद्वारे उद्घाटन केलं. या कार्यक्रमाला मध्य प्रदेशचे राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मान्यवर उपस्थित होते. MAHARASHTRAत अहिल्यानगर जिल्ह्यात लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान असलेल्या चौंडी इथं आज त्यांच्या 300व्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एक विशेष कार्यक्रम होत आहे. यानिमित्त चौंडी इथं विविध विकासकामांचं उद्घाटन करण्यात येईल.
दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 7 बहुपक्षीय शिष्टमंडळ वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. CONGRESS खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आज कोलंबियाच्या परराष्ट्र व्यवहार उपमंत्री रोझा योलांडा व्हिला विंचेसिओ यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान पाकिस्तानबद्दल शोक व्यक्त करणाऱ्या कोलंबियाच्या विधानावर थरूर यांनी नाराजी व्यक्त केली. मात्र भारताच्या भूमिकेला कोलंबियानं पाठिंबा दिला असून हे विधान मागे घेतल्याचं त्यांनी समाजमाध्यमांवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं सिएरा लिओनचा दौरा पूर्ण केला. शिष्टमंडळानं संसदेचे सभापती, उपसंरक्षण मंत्री, राष्ट्रीय सुरक्षा समन्वयक यांच्यासह सिएरा लिओनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. द्रमुक खासदार कनिमोळी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं लाटवियामधल्या भारतीय समुदायाशी संवाद साधला. जम्मू काश्मीरमध्ये आज संध्याकाळी 5 वाजता व्यापक नागरिक सुरक्षा मॉकड्रिल आयोजित करण्यात येणार आहे. आपत्कालीन इशाऱ्यांचं अनुकरण करत जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी यावेळी सायरन सक्रिय केले जातील. मॉकड्रिलमध्ये नियंत्रित हवाई हल्ल्यांदरम्यान सायरन सक्रिय करणं, नागरी परिसरात ब्लॅकआऊट प्रोटोकॉल आणि ड्रोन हल्ल्यांच्या स्थितीत सैनिकी छावणी जवळून कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवणं तसंच आपत्कालीन परिस्थितीत उपाययोजना करणं आदींचा यात समावेश आहे. मिझोराममध्ये लाँगटलाई शहरात मुसळधार पावसामुळे भूस्खलन झालेल्या दुर्घटनेत काही इमारती कोसळल्या आहेत. या इमारतीत अनेक रहिवासी अडकून त्यांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. ही दुर्घटना काल रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. एसडीआरएफची पथकं तसंच थर्ड इंडियन रिझर्व्ह बटालियनचे जवान घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी बचावकार्य सुरू केलं आहे. मुसळधार पावसामुळे बचावकार्यात अडथळे येत आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मंगोलिया इथं आयोजित उलान बातर 2025 कुस्ती स्पर्धेत भारतीय कुस्तीवीरांनी काल 4 सुवर्णपदकांसह एकूण 6 पदकं पटकावली. पॅरिस 2024 ऑलिम्पिक पदक विजेती अंतिम पंघालनं 53 किलो वजनी गटात आपल्या प्रतिस्पर्ध्यावर 10-0 अशा मोठ्या फरकानं विजय मिळवला. 57 किलो वजनी गटात नेहा संगवाननं बोलेर तुया खुरेल लखू या ऑलिम्पिक पदक विजेतीवर 4-0 अशी मात करत सुवर्णपदक पटकावलं. तर मुस्काननं 59 किलो आणि हर्षितानं 72 किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलं. याव्यतिरिक्त पुरुषांच्या ग्रीको रोमन 60 किलो वजनी गटात सूरज यानं रौप्य तर महिलांच्या 50 किलो फ्रीस्टाईल गटात नीलमनं कांस्यपदक पटकावलं. दक्षिण कोरियात चांगवॉंग इथं झालेल्या दिव्यांगांच्या नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत महिलांच्या P2 10 metre air पिस्तूल SH1 प्रकारात भारताच्या मोना अग्रवाल हिनं रौप्यपदक जिंकलं आहे. 2024च्या पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेतली कांस्यपदक विजेती अवनी लेखरा हिचं पदक थोडक्यात हुकलं आणि तिला या स्पर्धेत चौथ्या स्थानावर समाधान मानावं लागलं. सिंगापूर इथे सुरू असलेल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरी प्रकारात भारताच्या सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांचा सामना आज मलेशियाच्या आरोन चिया आणि वी यिक सोह यांच्याशी होईल. हा सामना भारतीय वेळेनुसार दुपारी 3 वाजता सुरू होईल. IPL क्रिकेटमध्ये काल झालेल्या सामन्यात MUMBAI इंडियन्स संघानं गुजरात टायटन्सचा 20 धावांनी पराभव केला. MUMBAI इंडियन्सनं प्रथम फलंदाजी करत 228 धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल गुजरात टायटन्स 208 धावा करू शकला. क्वालिफायर 2मध्ये आता पंजाब किंग्स विरुद्ध MUMBAI इंडियन्स यांचा सामना उद्या अहमदाबाद इथं होणार आहे. या दोन्ही संघातील विजेता 3 जून रोजी अंतिम सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूविरुद्ध खेळेल. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा चेक जोडीदार ॲडम पावलासेक यांनी तिसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. दुसऱ्या फेरीत त्यांनी फॅबियन रेबोयुल आणि सॅडिओ ड्युम्बिया या प्रतिस्पर्धी जोडीवर 7-6, 6-2 अशा गुणफरकानं विजय मिळवला. मिस वर्ल्ड 2025 स्पर्धेची अंतिम फेरी आज संध्याकाळी हैदराबादमध्ये होणार आहे. या स्पर्धेत अमेरिका, आफ्रिका, युरोप, आशिया खंडांमधल्या विविध देशांच्या 108 सौंदर्यवती स्पर्धेत सहभागी होणार आहेत. या स्पर्धेत भारताच्या नंदिनी गुप्तासह 16 सौंदर्यवतींनी टॉप 40मध्ये आपलं स्थान निश्चित केलं आहे. निर्णायक मंडळ अन्य 24 सौंदर्यवतींची निवड करतील. प्रत्येक खंडातून 2 जणींची निवड होईल आणि अंतिम फेरीत केवळ 4 सौंदर्यवतींना अंतिम प्रश्न विचारले जातील.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या विचारांचं अनुकरण करण्याची गरज असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. दहशतवादाविरोधात भारताच्या भूमिकेला कोलंबियाचा पाठिंबा. पाकिस्तानच्या समर्थनार्थ केलेलं विधान मागे घेतलं. मिझोराममध्ये लाँगटलाई शहरात मुसळधार पावसामुळे भूस्खलन होऊन काही इमारती कोसळल्या, अनेकजण दगावल्याची भीती. आणि मंगोलिया इथे आयोजित उलान बातर 2025 कुस्ती स्पर्धेत भारतीय कुस्तीवीरांची 4 सुवर्णपदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.